मित्रांनो, Sudarshan ghule ही विकृती आहे, विकृती. हा नराधम आहे, हा या जगामध्ये समाजामध्ये राहण्याच्या लायकीचा नाही, त्या योग्यतेचा नाही. हा विकृत माणूस आहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून केल्यानंतर मित्रांनो तो खून त्याने एन्जॉय केलेला आहे. म्हणजे किती हा विकृत माणूस आहे. ज्या अमानुष पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला, अगदी कोणीही माणूस असेल, कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, ते पाहून त्याच्या काळजाला पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विकृत माणूस तो खून जर एन्जॉय करत असेल तर मित्रांनो हा किती किती भयानक असा पशु आहे. मित्रांनो, याची हिस्ट्री खूप भयानक आहे. मी तुम्हाला काल काही सांगितलं, परंतु आज काही नवीन भाग सांगणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या गावामध्ये तो राहतो ते गाव सुद्धा त्याला कदरलं होतं. तसं तर तो गावाच्या बाहेर राहत होता, वस्तीवर, त्याचा गावाशी जास्त संपर्क नव्हता, परंतु त्याच्या या हरकती यामुळे संपूर्ण गाव त्याच्याशी संपर्क ठेवून नव्हतं, म्हणजे त्याला पूर्णपणे कदरलेलं होतं. मित्रांनो, त्याला फक्त आई आहे आणि त्याचं लग्नही झालेलं होतं. मित्रांनो, असा हा सराईत गुन्हेगार, त्याने स्वतःचं एक सिंडिकेट तयार केलं. It's a syndicate हे शब्द आहेत कोर्टातले. आणि मित्रांनो, हे खूप खूप भयानक आहे. खरं तर हा वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा भयानक आहे. वाल्मिक कराड सुद्धा काही कमी नाही, परंतु हा Sudarshan ghule वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा खतरनाक आहे. हे कसं तुम्हाला पुढं कळेल आणि याची मानसिकता लक्षात घेणं गरजेचं आहे. हा Sudarshan ghule सारखा व्यक्ती समाजामध्ये का तयार होतो, सभ्य समाजामध्ये याचं स्थान काय, अशामुळे समाजाला काय धोका आहे, नेमका कोणता धोका आहे, याचा पाठीराखा कोण? आणि हा इतका खतरनाक असताना सुद्धा एक पोलीस दर्जाचा अधिकारी दर्जाचा व्यक्ती त्याची पाठराखण करतो, त्याच्यासोबत हॉटेलमध्ये बसून चहा पितो, त्याच्यासोबत सेटलमेंट करतो, म्हणजे हे अजून किती भयानक आहे. आणि मित्रांनो, एवढं होऊन सुद्धा बीडमध्ये एक पोलीस कोण गणेश मुंडे आहे, तो मित्रांनो खासदाराला खासदाराला एक प्रकारे धमकी देण्याचं काम करतो. मी म्हणतो त्या खासदाराचे काही सिक्रेट त्या गणेश मुंडेकडे, त्या A P I A P I दर्जाचा अधिकारी आहे, त्याच्याकडे काही सिक्रेट खासदाराचे असू शकतात, काही असू शकतात, परंतु त्याच्या मनामध्ये जो भेदभाव आहे त्या ए पी आयच्या, असे सिक्रेट हे प्रत्येक आमदाराचे, प्रत्येक नेत्याचे असतात. कोणाचेही हात स्वच्छ नाहीत, कोणीही धुतलेला तांदूळ नाही. परंतु अधिकाऱ्याच्या मनामध्ये कोणाबद्दल असूया असता कामा नये, कोणाबद्दल ममत्व भाव असता कामा नये. त्याच्यासाठी सगळे हे सारखेच दिसले पाहिजेत. समोरचा आरोपी, समोरचा कंप्लेंट करण्यासाठी जर कोणी आला असेल तर तो माझा सख्खा भाऊ आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे, माझा पाहुणा आहे, माझा सोयरा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, हा भेदभाव अधिकाऱ्याला नसला पाहिजे. परंतु हा भेदभाव बीडमध्ये पाहायला भेटताना दिसत आहे. काही अपवाद असतील, त्यांचं स्वागत आहे, अनेक अपवाद आहेत त्याच्याबद्दल नाही, परंतु अनेक जण हा भेदभाव करताना दिसत आहेत. अनेक जण हे ममत्व भाव कुठंतरी बाळगताना दिसून येत आहेत. अनेक जण ही असूया बाळगताना कुठेतरी दिसून येत आहेत आणि हे प्रशासनामध्ये असणं खूप खूप खतरनाक आहे. तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये असा, तुम्हाला तिथं भेदभाव करता येत नाही. तुमच्यासाठी येणारा प्रत्येक नागरिक हा समान असला पाहिजे. आणि अशा पद्धतीने मग मित्रांनो, जर असे लोक प्रशासनामध्ये असतील, मग ते कोणत्याही जातीचे असो, त्याला मदत करणारा पाटील किंवा कोणीही असो, महाजन असो, कोणत्याही जातीचा असो, मित्रांनो या लोकांमुळे असे सिंडिकेट तयार होतात, अशा गँग तयार होतात. ज्याच्याकडे काही नव्हतं तो स्कॉर्पिओ घेऊन हिंडतो, कामं करतो. आणि कोणतो विष्णू चाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष अजित पवार गट, त्याला पाठबळ देतो, पाठिंबा देतो. आता हा Sudarshan ghule मित्रांनो गँग चालवतो, खतरनाक गँग. त्याची एवढी दहशत, एवढी दहशत की पैसे वसूल करण्यासाठी तो डायरेक्ट त्या माणसांच्या मुलांना उचलून न्यायचा, उचलून, आणि पूर्ण पैसे वसूल झाल्यानंतरच सोडून द्यायचा. तरीही त्याची कोणीही तक्रार करू शकत नव्हतं, इतकी दहशत त्याची होती. असा हा मित्रांनो, असा हा एकदम खतरनाक. त्याच्यावर एक कानडी गावामध्ये घरफोडीचा सुद्धा आरोप आहे. त्यातून तो पुराव्या अभावी किंवा त्याचं नाव नाही अशा पद्धतीने काही करून त्याने त्याचं नाव वगळून टाकलेलं आहे. परंतु त्या गावामध्ये, त्या परिसरामध्ये जर गेलं तर तुम्हाला कोणीही त्याच्याबद्दल माहिती सांगेल. तिथं त्यांनी दहा बारा लोकांनी घरफोडी केली होती, परंतु त्या गावकऱ्यांनी त्यांना असं मारलं, असा चोप दिला, त्यांची गाडी फोडली आणि नंतर मग त्याने स्कॉर्पिओ घेतली. ही तेहतीस तेहतीस वगैरे काय नंबरची, तेहतीस तेहतीस हा त्याचा आवडता नंबर आहे. मित्रांनो, मी कालच तुम्हाला पुष्पा चित्रपटाचं उदाहरण दिलं होतं. एका गुंडाला आदर्श मानणारा समाज तयार होत आहे. पुष्पा हा काही हिरो नाही, पुष्पा हा व्हिलन आहे, व्हिलन. आणि एका व्हिलनला हिरो मानणारा समाज जर तयार होत असेल तर मित्रांनो त्याच्यासोबत त्या Sudarshan ghule सोबत त्याच्याच गावातील सुधीर सांगळे, प्रतीक घुले त्याच्या मागे भुलून लागतात, गुन्ह्यामध्ये सामील होतात, सराईत गुन्हे करतात आणि या सिंडिकेटमध्ये सामील होतात. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आणि या सिंडिकेटला, या लोकांना, या भुरट्या चोरांना, या भुरट्या गुंडांना, खरं तर हे भुरटे आहेत. जर यांच्या मागे राजकीय शक्ती उभा नाही राहिली, यांच्यासोबत जर पोलीस उभा नाही राहिले तर यांची अवकात काय आहे? अहो, ज्या वेळेस पोलिसांनी या सुदर्शन घुलेला पकडलं, पोलीस पाहून त्याला आणल्यानंतर अगदी हात थराथरा कापायला लागला. ही यांची अवकात आहे. परंतु मित्रांनो, पोलीस आणि राजकारणी हे लोक अशा गुंडांना आपला आदर्श मानतात, कराडसारख्या लोकांना आपला आदर्श मानतात, कारण कराड यांच्या बदल्या करतो. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आता एक फोटो व्हायरल होत आहे. कोणीतरी एक पोलीस अधिकारी आहे विघ्ने, आणि मित्रांनो त्याचा वाल्मिक कराड सोबत फोटो आहे आणि अगदी फोटो असा आहे की दोघं जण एकमेकाच्या कमरामध्ये हात घालून उभा आहेत आणि तो अधिकारी वाल्मिक कराडची चौकशी करेल का? हा, त्याच्या मनामध्ये वाल्मिक कराडविषयी अगोदरच ममत्व भाव आहे, प्रेम आहे, आदर आहे, आपुलकी आहे. आणि असं असताना तो अधिकारी वाल्मिक कराडची चौकशी करू शकेल का? तर अजिबात नाही. याचा विचार या एस आय टीने करणं गरजेचं आहे. म्हणजे एस आय टीमध्ये अधिकारी निवडताना तुम्ही कोणते अधिकारी निवडता याचा कधी विचार करणार आहात की नाही? मित्रांनो, ज्या वेळेस संतोष देशमुख यांचा खून झाला हे माहीत झालं त्या सुदर्शन घुलेच्या गावातील लोकांना, कारण त्या गावातील लोक सुद्धा सरपंच संतोष देशमुख यांना ओळखत होते, त्यांचे चांगले संबंध होते. ते संपूर्ण गाव हळहळलं, त्या गावातील संपूर्ण लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. मित्रांनो, अशा भयानक पद्धतीने सुदर्शन घुलेने हा गुन्हा केलेला आहे आणि मित्रांनो ते संपूर्ण गाव हळहळलेलं आहे असा हा Sudarshan ghule. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या किंवा बीडकरांनो लक्षात घ्या, इथे कुठेही जातीचा संबंध नाही. अनेक लोक यामध्ये जात पाहत आहेत, परंतु येथे कुठेही जातीचा संबंध नाही. येथे संबंध आहे हितसंबंधांचा, राजकारणांचा, पोलिसांचा. काही लोक आहेत जे जात पाहतात, त्यामध्ये राजकारणी सगळ्यात वरती आहेत. हे राजकारणी लोकांना जातीमध्ये खेळवण्याचं काम करतात. आपले हितसंबंध राखणारे, आपले हितसंबंध जोपासणारे आपल्या जातीचे अधिकारी या राजकारण्यांना का अनावश्यक वाटतात? या लोकांनी बीडमध्ये बिंदू नामावली घोटाळा केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने राजकारणी जर मोठे मोठाले राजकारणी जे आमदार, खासदार वगैरे मंत्री अशा पदावर राहणारे लोक जर अशा पद्धतीने असूया बाळगून काम करणार असतील, अशा पद्धतीने ममत्व भाव बाळगून काम करणार असतील, तर हे त्या पदावर राहण्याच्या योग्य आहेत का, याचा सुद्धा सर्व लोकांनी, जनतेने, नागरिकांनी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, Sudarshan ghule हा त्याची अवकातच नाही गुंडगिरी करण्याची. त्याच्यावर जो वरदहस्त आहे त्याच्यामुळे तो तयार झालेला आहे. त्यामुळे नागरिकांनी, मी याचं वारंवार विश्लेषण का करत आहे हे लक्षात घ्या, कारण हा Sudarshan ghule काही एकटा नाही. हे असे Sudarshan ghule तुम्हाला प्रत्येक तालुक्यात पाहायला भेटतील, प्रत्येक गावात पाहायला भेटतील, प्रत्येक जिल्ह्यात पाहायला भेटतील. आणि या लोकांना वरदहस्त कोण देत आहे, या लोकांना कोण सपोर्ट करत आहे, याचं चिंतन होणं गरजेचं आहे. यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे, यावर बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.